नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि मी मला ओळखलं असेल, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा. मित्रांनो, याआधीचा एक आपण व्हिडिओ बघितलेला आहे. त्यामध्ये काय बघितलेलं आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या बी ए सेकंड इयरच्या थर्ड सेमिस्टरसाठी मराठी साहित्य या विषयाला मेजर थ्री साठी कोणतं पुस्तक लावलेलं आहे, तर आपण बघितलेलं आहे साहित्य प्रकाराचा अनुभव, साहित्य प्रकाराचा अभ्यास अनुभव कथन असं पुस्तकाचं त्या विषय पत्रिकेचं नाव आहे. आणि त्यासाठी आपण पुस्तक पाहत होतो मन में है विश्वास. कुणाचं? विश्वास नांगरे पाटील यांचं अनुभव कथन. आणि आपण त्यामध्ये बघितलं आहे हे पुस्तक का वाचावं, तर माणसाला जर उन्नती करायची असेल, प्रगती करायची असेल आणि माणसाच्या या धुळीतून आपण जन्माला आलो आणि उत्तुंग आभाळापर्यंत हात टेकवायचे असेल तर हे पुस्तक वाचावं. मित्रांनो, त्याच पुस्तकाचा क्रमशः आपण पुढे भाग नेतो आहे. लक्षात घ्या, बी ए सेकंड इयरला थर्ड सेमिस्टरसाठी मराठी साहित्य या विषयाच्या मेजर थ्रीला अनुभव कथन हे पुस्तक आहे मन में है विश्वास. आज आपण पाहूया विश्वास नांगरे पाटलांचा जन्म, त्यांचं बालपण, त्यांचं गाव, त्यांचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, बारावी असेल, हा सगळा प्रपंच पाहूया. का पाहूया, कशासाठी पाहूया, तर तर आपल्याला लक्षात येईल की विश्वास नांगरे पाटील हे काही वरतून पडलेले नाही आहे, आभाळातून पडलेले नाही आहे, आपल्यासारखेच इथे जन्माला आलेले आहे आणि आपल्यासारखीच त्यांची परिस्थिती होती. आपल्यासारखंच एक लहानसं गाव होतं, त्या गावामध्ये भांडण तंटे होते, त्या गावामध्ये राजकारण होतं, त्या गावामध्ये गरिबी होती, दारिद्र्य होती, अशिक्षितपणा होता, अंध अंधविश्वास होता, सगळंच होतं आपल्यासारखंच. पण पण आपल्यासारख्याच परिस्थितीमधून हा माणूस शिकत शिकत पुढे गेला. त्याचा आदर्श घेण्यासाठी हे पुस्तक आपल्याला अभ्यासायचं आहे, वाचायचं आहे. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटील कोण आहे, तर आपण पाहिलं की विश्वास नांगरे पाटील सत्त्याण्णवच्या बॅचमधले I P S आहे. एक मराठी मुलगा, एक गावखेड्यामधला मुलगा I P S होतो आणि आज जगामध्ये सव्वीस अकराच्या त्या आतंकवाद्यांच्या लढ्यामध्ये ते प्रत्यक्षात ताज हॉटेलमध्ये भिडल्यामुळे, ताज हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये त्यांनी संघर्ष केल्यामुळे ते जगामध्ये प्रख्यात झालेले आहे. एक यशस्वी एक यशस्वी I P S अधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांचा जन्म कुठे झाला, तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा तालुक्यामध्ये कोकरूड नावाचं लहानसं गाव आहे. त्या कोकरूडमध्ये त्यांचा जन्म झाला.
नांगरे पाटील यांच्या घरी. चारही बाजूने गर्द हिरवगार रान, वनराई आणि त्यामध्ये ऊसाची शेती, इकडे तिकडे ऊसाची शेती आहे. मस्तवाल मल्ल, मल्लांचा म्हणजे तिथे कुस्तींचं फड राहायचे, मस्तवाल मल्लन, त्यामध्ये मटणाचा रस्सा आणि अशा पद्धतीने विश्वास नांगरे पाटलांचं बालपण गेलंय. खरं म्हणजे त्या गावामध्ये तुमच्याच गावासारखं राजकारण होतं. घोडे आणि नांगरे या दोघांचं राजकारणामध्ये कधी पटलं नाही, पण देशमुखांना जर राजकारण करायचं असेल तर घोडे आणि नांगरे पाटलांना विश्वासात घेतल्याशिवाय राजकारण चालायचं नाही. घरची परिस्थिती फार बेताचीच, फार काही श्रीमंत नाही, पण मात्र एकत्र कुटुंब पद्धती, त्यामुळे बऱ्याचदा काका काकी, मामा मामी मावशी, नोकर चाकर हे असे सगळे असल्यामुळे एक एक दोन दोन दिवस आईवडिलांची सुद्धा भेट व्हायची नाही. एकत्र कुटुंबामध्ये वाढलेले विश्वास नांगरे पाटील. मित्रांनो, घरात वीस पंचवीस लोकांचा गोतावळा होता आणि त्यामध्ये काका पुतण्या हे सगळे लोक तिथे राहायचे. तुमच्यासारखंच, तुमच्यासारखीच त्याही ठिकाणी एक विश्वास अंधविश्वास हा भाग होता. कसा होता तर मित्रांनो, वडील मस्त मल्ल असल्यामुळे त्यांना असं वाटायचं की आपल्या घरी मुलगाच जन्माला आला पाहिजे. पण मुलगा की मुलगी जन्माला येणं हे आपल्या हाती थोडंच आहे. देवाची करणी नारळात पाणी असं जसं म्हटलं जातं ते कुणाच्या काही लक्ष हातात थोडंच आहे. आणि म्हणून मग पण यांना पाहिजे होता मुलगाच. आणि मग आई बाळंतण होण्यासाठी ती माहेरी गेली. खरं म्हणजे माहेरी जायचं नाही, इथेच बाळंत करायचं, पण आईचा हट्ट असा की नाही, पहिलं बाळंतपण माहेरीच झालं पाहिजे. आणि म्हणून ती हट्टाने माहेरी गेली. हट्टाने माहेरी गेली. एक समज असा होता की आई जर माहेरी गेली तर तिथे मुलगीच होणार, आणि तिथे झालं मुलगीच. त्यामुळे मग तात्या, खरं म्हणजे विश्वास हे वडिलांना तात्या म्हणायचे. तात्या नाराज झाले, भडकले. दुसऱ्या वेळेस काय झालं, दुसऱ्या बाळंतपणाच्या वेळेस सुद्धा आई हट्टाने माहेरी गेली. तात्या तात्याचा बिनसला आला. तात्या भडकले की म्हणाले की नाही, हे शक्यच नाही, तिकडे जाऊच नको, तिकडे गेली तर मुलगीच होणार. ही अंधश्रद्धा होती, पण होती. म्हणून म्हणतो मित्रांनो का हे पुस्तक आपल्याला काय आवडतं, का प्रेरणा देतं, कारण याच्यामधल्या प्रथा, परंपरा, रूढी, चालीरीती, सण, उत्सव हे सगळे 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 आपल्यासारखे आहे. आणि म्हणून विश्वास नांगरे पाटील हे आपल्याच घरचा एक कोणतरी माणूस आहे, मोठा भाऊ आहे आणि तो शिकून पुढे गेला म्हणून त्याच्या मागे मागे जायचं आहे. आणि मग ती माहेरी गेली आणि इकडे मात्र विश्वासच्या आजीने दुसरं लग्न करण्याचा बेत आखला. मुलगी पाहणं सुरू केली वडिलांसाठी की नको, ती गेली ना तिकडेच राहू द्या, दुसरी मुलगी पाहूया आणि दुसऱ्याकडनं मग आपण आपल्याला मुलगा होईल या आशेनं दुसरं लग्न करूया. कुणीतरी हळूच बातमी ही विश्वाच्या आईला सांगितली आणि आई मग काय दुसरं लग्न करणार, आपलं कसं होणार, तो काय. आणि म्हणून मग ती धावत पळत तशीच आली आणि झालं असं का आता मग तिला प्रश्न पडला की जर मुलगा नाही झाला तर आपलं काही खरं नाही, दुसरं लग्न करणार. म्हणून मग मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे. गावच्याच आईकडे तिने साकडं मागितलं, गावच्याच देवीकडे साकडं मागितलं, जर आपल्याला मुलगा झाला नाही तर हा माणूस नांदवणार नाही. आणि म्हणून मग साकडं मागितलं की आई मला नांदण्याचा विश्वास दे, म्हणजे इथं मला नांदता आलं पाहिजे, नवऱ्याच्या घरी नांदता आलं पाहिजे, याचा विश्वास दे. विश्वास दे म्हणजे मुलगा दे. आणि मग मग त्या आईला एक सुंदरसा मुलगा झाला. त्या मातेच्या, त्या देवीच्या विश्वासानं एक मुलगा झाला, म्हणून त्याचं नाव ठेवलं विश्वास. तोच आपल्या या अनुभव कथनाचा नायक विश्वास नांगरे पाटील. मित्रांनो, पुढेही मग विश्वासच्या पाठीवर पुढे एक थोडा विकास झाला आणि विकास नावाचा मुलगा झाला. अशा पद्धतीने यांचा आपल्याला दिसते. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटील जे आहे ते एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये काका वगैरे राहायचे. काका मात्र आता शिकून एक इंजिनियर झालेले आहे. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांचं घर हे अत्यंत प्रामाणिक, सोज्वळ, गोतावळ्याचं आणि लोकांना जीव लावणारं जिव्हाळ्याचं. मित्रांनो, कोणताही माणूस आकाशातून कधी पडत नसतो. जो तो घडतो तो त्याच्यावर संस्कार कसे झाले, त्याच्या घरचे रीतिरिवाज कसे आहे, त्याच्या घरचे माणसं कसे आहे, कोणत्या प्रभावातले आहे, कोणत्या विचारधारेचे आहे, त्या पद्धतीने माणूस घडत असतो. तुम्ही दररोज जर दूध पित असाल तर गोरे गुटगुटीत व्हाल आणि खूप तिखट खात असाल तर तुमचं संभाषण लोकांना बोचणारं होईल. जसं ऐकतो, जसं खातो, जसं पाहतो तेच आपण व्यक्त करत असतो. विश्वास नांगरे पाटील असे का घडले? तर मग लक्षात येतं विश्वास नांगरे पाटलांचं जे घर आहे हे घर परोपकार करणार आहे, हे घर निस्वार्थी आहे, हे घर लोकांवर प्रेम करणार आहे. आणि मग लक्षात येतं की विश्वास नांगरे पाटलांचे जे आजोबा होते ते आजोबा, त्या आजोबांनी इंग्रजांच्या काळामध्ये एका अंमलदाराला बुटाने मारलं होतं. एवढं धाडसी ते घर होतं. आणि आपल्याला बुटाने मारलं म्हणून अंमलदाराने सुद्धा तक्रार केली नाही. पण जर समजा त्याने तक्रार केली असती आणि आजोबांनी म्हटलं असतं की मी सुद्धा एक इंग्रजाला मारलेला आहे, इंग्रजाला पळून टाकण्यासाठी मारलेला आहे, तर ते स्वातंत्र्य सैनिक असते. पण पण फुकटचे पैसे घ्यायचे नाही, हा बेत, हा विचार या आजोबांचा होता. असं हे प्रामाणिक असणारं घर.
काका पुढे इंजिनियर झाले. इंजिनियर म्हणून आणि माणूस म्हणून फार मोठे झाले. काका त्या लहानशा त्या लहानशा विश्वासला एक विश्वास द्यायचे, एक प्रबोधनाचे बोल सांगायचे, उपदेशाचे बोल सांगायचे आणि ते म्हणायचे की विश्वास विश्वास न्यूनगंड कधी आपल्यामध्ये ठेवायचा नाही. न्यूनगंड आणि भयगंड फेकून द्यायचा. अरे न्यूनगंड फेकून दिला की सगळेच प्रश्न आपोआप सुटतात. मित्रांनो, छान बोल आहे. न्यूनगंड एकदा फेकून दिला की सगळेच प्रश्न आपोआप सुटतात. स्वतःला कोणापेक्षाही कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही, कशाचीही कशाचीही भीती बाळगायची नाही आणि कोणाचाही तिरस्कार करायचा नाही. विश्वास नांगरे पाटील जे मोठे झालेले आहे, एक माणूस म्हणून एक आपल्यासमोर जो आदर्श आहे तो आदर्श पण कशात लपलेला आहे तर काकांच्या आणि अशाच वडीलधाऱ्या माणसांच्या या उपदेशामध्ये, सद्वर्तनामध्ये लपलेला आहे. ते म्हणायचे की कोणाचाही तिरस्कार करायचा नाही आणि कशाचीही भीती बाळगायची नाही. दुसऱ्यातला चांगुलपणा स्वीकारला नाही की ती असूया बनते आणि दुसऱ्यातला चांगुलपणाची, चांगल्या गुणांची कदर केली की ती प्रेरणा बनते. मित्रांनो, एक एकच चांगुलपणा तो स्वीकारला नाही की असूया बनते, द्वेष बनते आणि जर चांगुलपणा स्वीकारला तर ती प्रेरणा बनते. कोणत्याही व्यक्तीला जर आपण कोणत्याही अटीशिवाय स्वीकारलं तर प्रेम बनतं आणि अटी शर्ती घातल्या की द्वेष तयार होतो. व्यक्ती तीच, पण अटीशिवाय स्वीकारलं तर तो प्रेमाचा माणूस बनतो, नाही तर त्यामध्ये द्वेष निर्माण होतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही ना विश्वास, ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टीबद्दल त्रागा केला तर संताप होतो आणि नाही त्रागा केला तर त्याच गोष्टीबद्दल शहाणपण निर्माण होतो. अशा शहाणपणाच्या गोष्टी ते सांगायचे आणि अशातून विश्वास एक एक पाऊल पुढे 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 जात होता. आता शाळेमध्ये आलाय, प्राथमिक शाळेमध्ये नाव टाकलं, पाचव्या वर्गाची गोष्ट. खरं म्हणजे मित्रांनो, विश्वास नांगरे पाटील हे तुमच्यासारखेच, अगदी तुमच्यासारखेच होते. वडील सरपंच, त्यामुळे गावात वडिलांचा रुबाब होताच. वडिलांचा रुबाब होता, पण त्यांनी आयुष्यात रुबाब कधी दाखवला नाही. पण वडिलांच्या रुबाबाचा रुबाब या लहानशा विश्वासमध्ये निर्माण झाला. आणि म्हणून मग जेव्हा शाळेत जायचे तेव्हा सरपंचाचा पोरगा, पाटलाचा पोरगा, आणि म्हणून मग म्हणून मग बाकी लोकांना साधी खिचडी मिळायची, पण याला मात्र याला मात्र तांब्या भरून दूध मिळायचं. सारे शिक्षक सुद्धा वचकून राहायचे आणि म्हणून याचीही उर्मी वाढलेली होती. आणि मग हा काय करायचा विश्वास, हा विश्वास त्या शिक्षकाच्या खुर्चीवरून जाऊन बसवायचा. कधीही तुम्ही काही अशा खोड्या केल्या असेल मित्रांनो, आयुष्यात माणसाने थोडंफार खोडकरही असलं पाहिजे.
फार काही अशा गरीब गाईसारखं असू नये. पुस्तकातला किडा तर असलाच असला पाहिजे, पण तो किडा समाजामध्ये थोडा वळवळलाही पाहिजे, खोडकर सुद्धा असलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रचंड खोडकर होते, जिद्दी होते. बाबासाहेब पुढे संविधानकार झाले. मित्रांनो, खोडकरही असलं पाहिजे. हा खोडकरपणा, तुमच्यामधला खोडकरपणा या विश्वास नांगरे पाटील यांच्यासोबत साम्य साधतो. म्हणून म्हणून तुम्ही भविष्यामध्ये विश्वास नांगरे पाटील होऊ शकता. हा विश्वास हे पुस्तक देतो. आणि मग ते टीचरच्या खुर्चीवर बसायचे. टीचर मग विनंती करायचे, बाबा तू उठ उठ, आम्हाला बसू दे. आणि मग टीचर बसायचे. एकदा कदमबाई वर्गात आल्या, हा तिथेच बसून होता, मुलांचं रॅगिंग करत होता. आणि मग त्या कदमबाईला राग आला. कदमबाईने एक झापाडीत मारली, कानशिलात मारली, कान वळवळ करायला लागला, झिंझिण्या यायला लागल्या. आणि मग हा तसाच घरी गेला, ओरडत घरी गेला. वडिलांना सांगितलं, वडील शाळेमध्ये आले आणि कदमबाईचा वर्गच बदलून दिला. तेव्हा मात्र समजलं की आपलं हे अशा पद्धतीचं रॅगिंग करणं, अशा पद्धतीचं उर्मटपणाने वागणं हे योग्य नाही. मग पुढे जाऊन एक त्यांना प्रतिस्पर्धी भेटला, त्या प्रतिस्पर्ध्याला मारलंय त्यांनी. पुन्हा चौकशी आली, पुन्हा लक्षात आलं आणि मग दिवेगळकर सरांनी सांगितलं की विश्वास, भांडण हे गुद्द्याचं नसावं, भांडण हे मुद्द्याचं असावं. मित्रांनो, माणूस कसा बनतो तर बालपणामध्ये जे काही संस्कार झालेले असते त्या संस्काराने माणूस बनतो. तुमच्यावरही बालवयामध्ये शिक्षकांनी संस्कार केलेले आहेत, त्यांना आठवा, पुन्हा पुन्हा आठवा. तुमच्यामध्येही एक विश्वास लपलेला आहे, त्याला बाहेर काढा. ते म्हणाले की भांडण हे गुद्द्याने करायचं नसतं, मुद्द्याने करायचं असतं. आणि म्हणून मित्रांनो म्हटलं आहे की आता मसल पॉवर महत्वाची नाही आहे, तर आता माइंड पॉवर महत्वाची आहे. हे जाणलं, हे विश्वासने जाणलंय आणि तेव्हापासून विश्वास अभ्यास करायला लागला. एकदा भाषण वक्तृत्व स्पर्धा होती. वक्तृत्व स्पर्धेमध्ये आता भाषण द्यायचं तर त्यांचा प्रतिस्पर्धी तिथे भाषण देणारच होता. आता यांनाही द्यायचं, पण अभ्यास झालेला नव्हता, त्या विषयाचं ज्ञान नव्हतं. तरीही या माणसाला चित्रपट पाहायची फार शौक होता, फार सवय होती, चित्रपट पाहायचा फार शौक होता. आणि म्हणून मग त्या दिवशी कोकरूडवरून ते शाळेच्या गावात आले आणि तरीही एक पिक्चर पाहिला, भाषणासाठी वेळच भेटला नाही. मग मग त्यांनी काय केलं की त्या स्पर्धेमध्ये त्या चित्रपटाचीच कथा सांगितली आपल्या शब्दामध्ये. आणि कथा सांगताना एवढं रमून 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 गेले की त्या कथेतला नायक ज्या पद्धतीने दुःखाने ओसंडून वाहतो आहे त्याच पद्धतीने यांच्याही डोळ्यातून अश्रू येऊ लागले. लोक भावनातिरेकाने टाळ्या वाजवायला लागले आणि यांचा पहिला नंबर आला. मित्रांनो, जे काम करायचं, विश्वासचे काका म्हणायचे की जे काम करायचं, कोणतंही काम कर, पण जे काम करायचं त्या कामामध्ये अव्वल असलो पाहिजे.
आणि म्हणून भाषण दिलं तर त्या भाषणामध्ये एकदम गुंगून गेले, एकदम तल्लीन झाले. हे तल्लीनता आपल्या अभ्यासामध्ये असली पाहिजे. हाही आदर्श आपल्याला विश्वास नांगरे पाटलांकडनं. एकदा असाच प्राथमिक शाळेमधला प्रसंग की लाकोळे गुरुजी, या लाकोळे गुरुजीने विचारलं की सांगा रे तुम्ही कोण होणार? यांनी सांगितलं की मी कमिशनर होणार. वर्गात हशा पिकला, पण पुढे जाऊन हे कमिशनर झाले. मित्रांनो, जे तुम्ही ध्येय निश्चित कराल तेच तुम्ही प्राप्त कराल, पण त्यासाठी जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, परिश्रम पाहिजे. बालवयात केलेले संस्कार हे भविष्यामध्ये यशाची नांदी ठरतात, हाही विश्वास हे पुस्तक देतं. पुढे दहावीमध्ये चांगल्या पद्धतीने मार्क मिळाले. पुढे जाऊन शिराळ्याला हे शिकायला आले. हायस्कूलमध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. गायकवाड सर होते. गायकवाड सरांचा या ठिकाणी उल्लेख यासाठी केला पाहिजे की पहाटे तीन वाजता गायकवाड सर विश्वासला उठवायचे आणि त्या थंड पाण्याने आंघोळ करायची. थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे प्रचंड एकाग्रता लाभली आणि एकाग्रता लाभता लाभता त्या ठिकाणी त्यांना दहावीला सुद्धा चांगले मार्क मिळाले. काय करायचं मग? बारावी होत असताना बारावीमध्ये सायन्स घेतलंय, सायन्समध्ये फारसं काही जमत नव्हतं आणि मग काय करायचं ही द्विधा मनस्थिती होती. या द्विधा मनस्थितीमध्ये भूषण गगराणी तिथे आले. भूषण गगराणी कोण? तर भूषण गगराणी हे त्या काळामध्ये युपीएससी परीक्षा पास होणारे महाराष्ट्राचे एक विद्यार्थी, मराठी या भाषेमधून युपीएससी परीक्षा देणारे. मराठी भाषेमधून सुद्धा युपीएससी देता येते आणि युपीएससी मधून तिसरा क्रमांक सुद्धा मिळवता येते हे सांगणारे, आपल्या कर्तृत्वाने हे सांगणारे म्हणजे भूषण गगराणी. खरं म्हणजे त्या काळामध्ये भूषण गगराणी हे मराठी विद्यार्थ्यांचे एक हिरोज झाले होते. कारण कारण मराठी इंग्रजी भाषेचा प्रॉब्लेम येतो, मराठीमधून सुद्धा युपीएससी देता येतं, त्याचं जिवंत उदाहरण भूषण गगराणी होते. भूषण गगराणी कॉलेजमध्ये आले, त्यांचं बोलणं जणू काही मुखातून पारिजातक पडावे आणि त्याचा सुगंध लोकांच्या मनापर्यंत यावा तशी एक एक शब्द एक एक शब्द बोलत होते आणि ते शब्दांचा मारा शब्दांमुळे या मना माणसांचे, या पोरांचे मन जागृत होत होते. परिणाम झाला. काय परिणाम झाला? परिणाम झाला की बी एस सी आणि बी ई करण्यापेक्षा आपण युपीएससी करावं आणि तिथून तिथूनच खऱ्या अर्थानं विश्वासला टर्निंग पॉइंट तो दिवस ठरला, तो प्रसंग ठरला. मित्रांनो, आयुष्यात जगत असताना कोणती वेळ कशी येईल आणि कुठून आपल्याला प्रेरणा मिळेल काही सांगता येत नाही. म्हणून म्हणून प्रत्येक कोणतरी म्हटलेलं आहे की रंग असो की रंग महाल, माणसाने नेहमी सावध असले पाहिजे.
आणि प्रत्येक गोष्टीतून आपल्याला प्रेरणा घेता आली पाहिजे, त्या गोष्टीकडे आपल्याला त्या अँगलनी पाहता आलं पाहिजे. ही सुद्धा दृष्टी आपल्याला अनेक पुस्तक वाचनातून मिळते, समाजातील माणसांच्या निरीक्षणातून मिळते, त्या प्रसंग घटकांच्या निरीक्षणातून मिळते. म्हणून म्हणून आपण समाजामध्ये फिरलो पाहिजे, समाजातील माणसांसोबत राहिलो पाहिजे, वेगवेगळी परिस्थिती अनुभवली पाहिजे आणि अशा पद्धतीचे उद्बोधक प्रसंग, उद्बोधक भाषणं आपण ऐकले पाहिजे. तिथूनच आपल्याला प्रेरणा मिळेल. कुठून कोण केव्हा कसा होईल काही सांगता येत नाही. जसा विश्वास नांगरे पाटील घडलाय. पाहूया पुढल्या भागामध्ये की विश्वास नांगरे पाटलांचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण कसं झालं आणि तिथून त्यांना स्पर्धा परीक्षेची ओढ कशी लागली आणि कशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, जे तुम्हाला प्रेरणादायी ठरेल. तुर्तास धन्यवाद.